सर्वसामान्यांच्या अंतकरणातला दाखवतो आम्ही क्लेश. नमस्कार, मी रिपोर्टर निलेश. आपण आज आलोय मंगळवेढ्यात. मंगळवेढ्यातल्या काळ्या सोन्याचा काळा बाजार जो ठेकेदारांकडून होतोय त्याचा निषेध करण्यासाठी किंवा त्याच्या विरोधात मोर्चा काढण्यासाठी प्रधानमंत्र्यांनी गोरगरिबांच्या स्वप्नातलं घर पूर्ण करण्यासाठी सहाशे रुपयेमध्ये वाळू देण्याचा एक योजना आणली होती. ती योजना कुठंतरी ठेकेदारांकडून, प्रशासनाकडून फोल ठरली जाते. त्या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते आदरणीय प्रकाश खंदारे यांनी आणि त्यांच्या टीमनी मंगळवेढ्यामध्ये एक अ, बोंबाबोंब आंदोलन केलं होतं. ते काय होतं, कशासाठी काढलं होतं, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर अ, आजचं जे आंदोलन आपण केलंय त्याच्या मागचा काय उद्देश होता तुमचा?
जे शासनाने धोरण आखून दिलं होतं गोरगरिबासाठी <clears throat> घरकुलाकरिता सहाशे रुपये ब्रासप्रमाणे वाळू देण्यात यावी, परंतु अ, येथील अधिकाऱ्यांच्या मार्फत तसं काही घडलं जात नाही. हे दोन नंबर प्रकार जास्तीत जास्त वाटा लागला असल्यामुळे गोरगरिबा जिल्ह्यामध्ये चार हजार नऊशे त्रेपन्न घरकुलं मंजूर असून एकाही घरकुलाला आज तागात एक पाटीसुद्धा वाळू दिली गेली नाही. म्हणून ही गोरगरिबाचं टेंडर किंवा गोरगरिबाची वाळू ती त्यांना मिळावी घरकुलासाठी म्हणून हे आंदोलन मी घेतलं आहे.
आता यामागं नेमका कोणाचा हात आहे? प्रशासनानं यांना पाठीशी घातलंय का ठेकेदार ही वाळू चोरी ठेकेदारांकडून चालू आहे? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
अ, सगळेच प्रशासन अधिकारी हे मॅनेजर्स आहेत सर्व आणि सामाजिक समाज कल्याण किंवा त्याच्या अंडरखाली येतं हा विषय, तो मंत्रीसुद्धा पालकमंत्रीसुद्धा ह्यात सामीलच आहेत.
तर धन्यवाद. आपण अ, या आंदोलनाचा विशेष महत्त्वाचा भाग आपण आता जाणून घेतलाय.